नमस्कार मित्रांनो यूट्यूब मंडळी.
नमस्कार.
तर बायको आज काय बनवलंय?
आज बनवला मस्त रस. हे पहा रस बनवला मस्त. टाकू काय रस बनवला याच्यात देतो एका साईडला तुम्हाला रस. हे पहा मस्त रस. अन- अरे पोळ्याचं आणलं नाही?
बघ.
थांबा पोळ्याचं नाही आणलं. झाकण बी आणजो बा येता येता ये एखादं. बरं राहू दे, राहू दे. हं.
पुढे तर असतो अगो. बरं मग या रसासोबत आणखी काय म्हणजे तोंडी लाल काही बनवलं की नाही?
मग काय तर बनवलं ना मस्त. चिकन बनवलं हे पाय हे कुरवड्या हा पा हे मस्त मी साबुदाण्याच्या कुरवड्या बनवल्या त्या भोपालमध्ये. साबुदाणा आलूचे आहे ना एक नंबर. हे साबुदाण्याच्या मस्त. हे पा हे बी खाजा हा. हा हे त्यातनी पहिले आहे की नाही पोळी वाढतो आहे ना. पोळ्या बनवल्या मस्त. मस्त म्हणलं मांडे गिंडे बनवतो पण काय हेच नाही आहे आमच्याजवळ मांडे रान्नच नाही आहे. काय करावं? मस्त पोळ्या. पण आता हे दाखवा. हे पा मस्त चिकन बनवलं.
अच्छा.
हा. हे पा मस्त एक नंबर झालं.
हॅपी? आपली मजाच आहे इकडे. हा?
हा.
लकी सेठ मजा आहे ना?
हम्म. कांदा मस्त जेवणासोबत खाणं. खाऊन दाखवा आता तुम्ही. मला तिकडेच करा साईडला थोडं.
बरं.
पापड एक कुरवड्या हा.
मी काय म्हणतो?
हा.
हे रोज रोज असं जेवण खाऊ घालशील.
हा.
अरे मग दुसऱ्याकडे गेले की मला जेव जेवण जाणार नाही ना मले.
मग आता तर दुसरा एकाला प्रश्न आहे घरी मग काय खाऊ घालू असंच खाऊ घालू का मग? आता आंब्याचं सीझन आहे मस्त तर आंबे खा. आता मग नंतर बारा महिन्यावर जातात ते आंबे. म्हणून म्हटलं आंब्याचा आमरस आहे मस्त खा आमरस.
हे तो आहे
रोज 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 आमरस चांगला वाटते नाही का?
हां.
भात बी केला भात काही याच्यात बसत नाही. भात नंतर स्पेशल घ्यायचा आहे ना.
भात भात ना भात भात नंतर देतो ना मला.
मस्त बनवला भात दे रे भात दाखव तुम्हाला युट्यूब फॅमिलीले. हे पाहिजे मित्रांनो मस्त भात बनवला. कुकरात आहे की नाही भातात जेवण हो बनते बरं. एक नंबर जेवण बनते हे बा. एक नंबर भात बनला मस्त. हाय. चला या आता जेवण करायसाठी मित्रांनो एक नंबर इकडे दाखवा ना खाली. खाली दाखवा झूम करून मस्त.
भाऊ हे बनलं आपल्यासाठी आता.
हा आजचा मेनू.
आज आजचं जेवण.
हा मस्त चिकन आहे सुक्क चिकन आहे सुक्क चिकन रस्सा आणि आंब्याचा रस आहे मस्त आमरस.
पोळी आहे हे पापड आहे साबुदाण्याचे. मस्त एक नंबर जेवण तयार आहे. चला या मग सगळेजण जेवण करायला बोला ना रे.
या मग जेवण करायला आमच्या घरी आणि आ- आज आज मस्त चिकनची भाजी बनलेली आहे आणखी रस आ, रस बनलेला आहे सोबत नरम नरम पोळ्या सॉफ्ट सॉफ्ट पोळ्या आणखी कुरड्या Come on come on to taste the leg piece
हा मस्त रस बनलेला. हम्म कुरवड्या चला या. हा. च हा चला मेजर साहेब तुम्ही खाऊन दाखवा आता. खा तुम्ही सांगा पहिले कसं झालं होतं आहे ना?
अगं बाई तू जर बनवलं असेल ना तर एक नंबरच बनवतो तू त्यात काय डाऊट नाही.
द्या इकडे. हा हो. बरं बरं. इकडे द्या नाही खाऊन दाखवा तुम्ही. चला मस्त.
आता पहिले काय खाऊ रस खाऊ का चिकन खाऊ?
तुमच्या मनानं आता काय खा?
दोन्ही मिक्स कर लो
नाही नाही, मी पहिले चिकन खातो हं.
बरं बरं. पहिले चिकन खा.
हा. हा.
हा.
हा.
ओ बापरे. कसं झालं सांगा.
एक नंबर एक नंबर.
बर.
या मग यूट्यूब मंडळी एकदम दमदार मट चिकन बनवेल आहे.
हा. हा या मग.
मग नंतर आपण थोडासा नंतर रस पिऊ.
बर. रस्त खाऊन दाखवा पहिले. हे कुरड्या खाऊन दाखवा. हे पहा हे कुरड्या बनवल्या मस्त.
Catch it.
हा.
आ.
<laughs> आता मेजर साहेब म्हणतात की तू जर मला असं रोज रोज खाऊ घालशील तर कसं होईल मला बाहेर बाहेर जर गेलो मी तर. आता आता मला सांगा आता फॅमिली काय साठी ठेवली? मी काय साठी येलाव का फक्त खायसाठीच येलाव का? तर त्यासाठी मेजर साहेबाला चांगलं चांगलं खाऊ घालायसाठी आहे की नाही बरं? आता त्याच्यात बी मेजर साहेब म्हणतात की तू या जर मला एवढं चांगलं चांगलं खाऊ घातलं तर मी आणखीन बाहेरचं कसं काय खाऊ बुवा? आता पहिलेच तर फौजी माणसाला भेटत नाही व्यवस्थित खायला. मोठ्या मुश्किल नाही तर फॅमिली परमिशन भेटते. मग आता हाव सोबत तुमच्या आता घ्या मग मजा करून.
बिलकुल. बरोबर आहे बरोबर आहे.
आहे की नाही?
जे दिवस येतात माणसानं सुखानं जगले पाहिजे चांगलं खाल्लं पाहिजे व्यवस्थित.
हा. हा मग. चला मित्रांनो या मग जेवण करायसाठी.
चला ठीक आहे मग या YouTube मंडळी.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा तुमच्या मित्राला शेअर करा एक सुंदरशी कमेंट करा. परत भेटू एका मस्त रेसिपी घेऊन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर सबस्क्राईब जरूर करा. नवीन जर तुम्ही असाल तर बेल आयकन जरूर दाबा ताकी जो बी व्हिडिओ मी टाकीन तो तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाणार आहे.
चला या मग जेवण करायला.
चला मित्रांनो आता.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद.
जय भारत.
जय महाराष्ट्र.